दिवाळी झाली, फराळ तर खूप खाल्ला असाल, वजन तर नक्कीच वाढलं असेल. मग आता काय ठरवताय, गावाला जायचं? मग जरा थांबा. खूप वर्षाचा गॅप पडलाय का? व्यायाम पुन्हा चालू करण्याची इच्छा आहे, मार्गदर्शन हवं आहे, गायडन्सला कोणी नाहीये, पहिला दिवस डंबेल्स मारताय त्यात हेवी, जरा थांबा. व्यायाम आणि आहार कसा करायचा, कोणता करायचा या संदर्भात पडणारे बरेचसे प्रश्न ज्यांची उत्तरे मी Fitness Guru Namdev Khamkar या चॅनलवर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. नमस्कार, मी नामदेव पांडुरंग खामकर, दोन हजार चारचा मुंबई महाराष्ट्र श्री. मुंबई महाराष्ट्र म्हणण्यासोबत असे खूप सारे किताब आहेत जे मी दोन हजार चार ते सहाच्या मध्ये कमवले, जसं पुरंदर, महानेता, भरपूर सारे किताब. आणि तिथपर्यंत पोहोचण्याचा जो माझा प्रवास होता म्हणजे अगदी सर्वसामान्य घरातून जन्मलेला मुलगा, आणि अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे व्हेजमध्ये जर कोणी बॉडी बिल्डिंग करू शकतो का? बऱ्याच लोकांना वाटतं की नॉनव्हेज खाल्ल्याशिवाय बॉडी बिल्डिंग करू शकत नाही किंवा शरीरयष्टी बनू शकत नाही, तर ते खोडून काढण्याचं काम मी त्यावेळेला केलेलं आहे. आणि तुमच्यासमोर आजही मी वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत अगदी फिट आहे. अगदी मुंबई महाराष्ट्रासारखी नामवंत स्पर्धासुद्धा मी जिंकलेलो आहे. त्यामुळे जर कोणाचा असा गैरसमज असेल की व्हेजमध्ये बॉडी बिल्डिंग करू शकत नाही, तर तो मी खोडून काढलेला आहे. माझ्या काही स्टुडंट्सनी मला रिसेंट व्हिडिओज दाखवले आणि मला त्यावेळेला खूप आश्चर्य वाटलं की ज्या व्यक्तीचे व्हिडिओज त्यांनी मला दाखवले ते अगदी चोवीस पंचवीसाव्या वर्षी इंजर्ड आहेत. त्यावेळेला मला वाईट वाटलं की आमच्यासारखा खेळाडू जो चोवीस पंचवीसाव्या वर्षी मुंबई महाराष्ट्र श्रीसारखा किताब मिळवतो आणि ही आत्ताची जी मुलं आहेत जी इंजर्ड आहेत चोवीस पंचवीसाव्या वर्षी, ते का आहेत, त्यांनी कोणत्या चुका केल्या व कोणत्या चुका नाही केल्या पाहिजे. म्हणजे खाण्यापिण्याच्या सोप्या पद्धती, व्यायामाच्या सोप्या पद्धती, गार्डनमध्ये कोणत्या प्रकारचे व्यायाम करावे, नवीन मुलांनी कोणत्या प्रकारचे व्यायाम चालू करावे, कसे चालू करावे. समजा खूप वर्षाचा गॅप आहे तुमचा, तर कशा पद्धतीने तुम्ही पुन्हा व्यायामाची सुरुवात करू शकता. असे काही सोपे एक्सरसाइज जे गाव खेड्यातील मुलांना सुद्धा कमी इक्विपमेंट असलेल्या व्यायामशाळेत सुद्धा करता येतील, त्या सर्वांची माहिती मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्हाला येणाऱ्या देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि जी नोटिफिकेशनची बेल आहे ती नक्की दाबा. धन्यवाद.